अनंतकोटी राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. कसे सर्वजण? छान आहे ना? मी पण छान आहे. तर चला, आज ना रोज भाजी पोळी भाजी पोळी, कधी कधी असं वाटतं ना काहीतरी वेगळं करावं, वेगळं खावं. भाजी पोळीचा कंटाळा येतो कधी कधी. तर मग आज ना मी वेगळी रेसिपी ट्राय करते जरा. तर घरातल्याच साहित्यात होती, एवढं काही खूप काही लागत नाही ह्या रेसिपीसाठी. तर म्हटलं चला हा रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करूया. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण माझ्या चॅनलवर तुम्हाला असंच सर्व प्रकारचं वेगवेगळं बघायला भेटणार आहे. जे माझे व्हिडिओ रेग्युलर बघतात त्यांच्या लक्षात आलंच असेल, पण जेही नवीन असेल त्यांच्या माहितीसाठी सांगते की माझ्या चॅनलवर सर्व प्रकारची म्हणजे उत्सव, रेसिपीज, धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम जेही मी करते ते सर्व तुमच्यासोबत शेअर करत असते. तेव्हा अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. छान रेसिपी आहे, मस्त आहे, सोपी आहे, करायला काही अवघड नाही, काही नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप कमी वेळात होणारी रेसिपी आहे. चला तर मग इथे तांदळाचं पीठ आहे. हे रेशनचे तांदूळ मी स्वच्छ निवडून घेतले, धुवून घेतले, वाळवले आणि गिरणीतून बारीक दळून आणले. हे बघा, हे साधारणतः अर्धा किलो तांदळाचं पीठ आहे. आता याच्यामध्ये मी ताक टाकते. आता जेवढं माळवलं तेवढं ताक टाकलं. आता मी याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करते, कारण ताक जेवढं होतं तेवढं टाकून दिलं. आता बाकीचं पाणी टाकलं तरी चालतं. ताक टाकून व्यवस्थित पीठ भिजवून ठेवते. या पद्धतीने ताक आणि पाणी टाकून मी हे पीठ भिजवून ठेवलं आहे आणि पीठ भिजेपर्यंत मी बाकीची तयारी करते. तर या पद्धतीने मी पीठ व्यवस्थित भिजवून ठेवलेलं आहे आणि पीठ भिजेपर्यंत आता मी बाकीची तयारी करते. इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या स्वच्छ धुवून. तर इथे मी 2 मोठे पिकलेले टमाटे बारीक चिरून घेतले, 2 कांदे बारीक चिरून घेतले, मिरच्या मिक्सरला वाटून घेतले. आता मी हे सर्व ह्या तांदळाच्या पिठामध्ये टाकते. व्यवस्थित कालवून ठेवते. आणि हे परत 10 मिनिट भिजू देते. तोपर्यंत मी याची चटणी तयार करून घेते. खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी मी हे ओलं खोबरं घेतले, स्वच्छ धुवून घेतलं आणि चिरून घेतलं बारीक, आणि मिरच्या घेतल्या 7-8 आणि ही कोथिंबीर घेतली. आता मी हे मिक्सरला छान बारीक करून घेते.
उद्याकडे तर इथे मी चटणीसाठीचं वाटण वाटून घेतलं मिक्सरला मस्तपैकी. इथे कढई तापत ठेवली आहे. तर इथे तेल कडक तापलं आहे. मी सर्वप्रथम याच्यामध्ये मोहरी टाकते. मोहरी टाकल्यानंतर मी याच्यामध्ये टाकते जिरे. नंतर याच्यात टाकते मी हिंग. हे वाटलेलं मिरचीचं वाटण. आणि सर्वात शेवटी मी याच्यामध्ये मीठ टाकते. ही बघा, एवढी चटणी केली मी आणि आता चटणी तयार झाली आहे. आणि आता मी एकीकडे गरमागरम अनारसे बनवते थोडेसे. तर चटणी तयार करून ठेवली मी आणि तांदळाचं पीठ भिजत होतं तोपर्यंत थोडंसं अनारशांचं पीठ कालवलं. म्हणजे अनारशांचं पीठ आहे माझ्याकडे, अजून थोडे केले. आणि आमच्याकडे ना अनारसे असे एका वेळेस केलेले चालत नाही, त्याच्यामुळे ना अनारशांचं पीठ मी डब्यामध्ये ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये. त्याची रेसिपी आज नाही दाखवली, कारण मी अनारशांची रेसिपी ऑलरेडी दाखवलेली आहे. मग थोडंसं पीठ कालवलं अनारशांचं आणि गरमागरम थोडेसे अनारसे केले, कारण आज भाजीपोळी वगैरे काही बनवली नव्हती. मग फक्त तांदळाचे धिरडे, खोबऱ्याची चटणी आणि त्याच्यासोबत अनारसे असा आमचा आजचा बेत होता. तर थोडेसे मस्तपैकी गरमागरम अनारसे पण केले. आणि हे बघा अनारसे किती छान झालेले आहे माझे. माझे अनारसे दरवेळेस चांगले होता, फक्त ओले तांदूळ दळायचे हे लक्षात ठेवायचं. ओले तांदूळ दळले की अनारसे आपले एक नंबर होता. आणि ह्या पद्धतीने अनारसे पण केले आणि नंतर तांदळाचं पीठ पण भिजलं होतं, तर धिरडे करायला सुरुवात केली. हे बघा अनारसे. आता धिरडे करायला सुरुवात करते मी. तांदळाचं पीठ छान भिजलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकते, एक चमचा भरून टाकते आणि परत थोडं टाकते. टाकते मी थोडी बारीक चिरून कोथिंबीर. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. नाही, हे पीठ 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 पीठ. तर मी भरपूर धिरडे केले आणि आता हे बघा रोहिणी धिरडे करते. तर ह्याप्रमाणे पीठ तिने पातळ मळ करून घेतलं, तवा ग्रीस केला आहे. असं छान तिने धिरडं केलं आहे. या पद्धतीने झाकण ठेवून दिले 2 मिनटासाठी. तर 2 मिनटानंतर हे बघा छान झाले मस्तपैकी. हे बघा किती छान टेक्स्चर आले, मस्त जाळीदार असे खूप सुंदर धिरडे होत आहे. तेव्हा तुम्ही नक्की या पद्धतीने धिरडे करून बघा.
तर या पद्धतीने मस्तपैकी खूप छान धिरडे रोहिणीने केले आमच्या. आणि हे बघा, इथे मस्त ताट तयार झाले, चटणी, धिरडे आणि गरमागरम अनारसे केले. आणि बघा, थोडीशी ना सुकी खोबऱ्याची चटणी पण आहे. तर आता मी मस्तपैकी उपवास सोडते. सोमवार आहे मला आज उपवास, पण मग केला आज काहीतरी वेगळं. नेहमीचा वरण भात भाजी पोळी कंटाळा आला होता, तर माझी ही वेगळी रेसिपी आम्ही ट्राय केली. तर तुम्ही या पद्धतीने नक्की रेसिपी ट्राय करा. आणि इथे बघा माझ्यासोबत गिरीजा आहे. गिरू, हॅलो कर बेटा.
हॅलो.
हॅलो. हां, आणि आता तू ABCD म्हणून दाखव. आता आमची गिरिजा ABCD म्हणणार आहे बरं का. थांब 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 थांब. तुम्ही आमच्या गिरूला चॉकी देणार आहे ना? आमच्या गिरूला चॉकी दिलं का आमची गिरू ABCD बोलते. हां गिरू बोल. ए.
A B C D E F G H I J J J.
हं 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 हां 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 हां. पुढे काय?
पुढे काय?
जे नंतर काय? के.
A K I M O N
हां हां हां. M नंतर एन. हां
N O P Q I H G U E W H Y A.
हां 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 हां. Okay. तर बघितलं ना आमची गिरिजा किती हुशार आहे. आमची गिरिजा ABCD म्हणते, 1 2 म्हणते, 1 2 म्हणते. खूप हुशार झाली आमची गिरिजा. हो ना गिरिजा, तू हुशार आहे ना?
नाही.
नाही. आणि हा फ्रॉक आहे ना, थोडा अंगाबोंगा दिसत असेल तुम्हाला, तर हा आहे ना आमची रोहिणी क्लासला जायला लागली ना फॅशन डिझाईनच्या, तर तिने पहिल्यांदा शिवला, नंतर तिने छान शिवले, पण हा फर्स्ट टाईम शिवला होता त्यामुळे थोडा बिघडलेला आहे. पण गिरीला म्हटलं आज कपडे घालताना तिला म्हटले कपडे घालायचे, ती म्हणती हा घालायचा, मम्मीने शिवला, मम्मीने शिवला. मग तिला हा फ्रॉक घालून दिला आज. <laughs> चला तर मग आमचे जेवण वगैरे झाले. छानपैकी धिरडे केले होते, चटणी केली होती आणि गरमागरम अनारसे होते. आणि सकाळी टिफिनसाठी ना शेपूची भाजी केली होती मी. शेपूच्या भाजीची रेसिपी नाही तुमच्यासोबत शेअर केली. तर शेपूची भाजी पोळी पण मी खाल्ली, बाकीच्यांनी नाही खाल्ली, कारण ते म्हणे आम्ही सकाळी खाल्ली आहे. मी एकटीनेच खाल्ली. छान जेवण वगैरे झाले मस्तपैकी आणि खूप छान बेत झाला होता. तेव्हा तुम्ही ही या पद्धतीने नक्की धिरडे करून बघा, खूप छान होता आणि वेगळी काहीतरी टेस्ट. नेहमी भाजी पोळी भाजी पोळी कंटाळा येतो ना. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, पितृपक्ष चालू आहे सध्या, तेव्हा आम्ही जो व्हिडिओ बनवलेला आहे पितृपक्षाच्या ज्या काही टिप्स सांगितलेल्या आहे महिला वर्गाने करण्यासाठी, त्या तुम्ही करताना करत नसेल तर नक्की करत जा. कारण कसं माहिती का, आपल्याला बऱ्याच वेळेस आपण मी हे केलं बाई पण माझं हे काम झालं नाही, मी ते केलं माझं हे काम झालं नाही, मी तेवढे करते पण माझं काम होत नाही, असं आपल्याला बऱ्याच वेळेस वाटतं. तर त्या कळत न कळत आपल्याला कुठेतरी पितृदोष लागलेला असतो. तेव्हा मी सांगितलेल्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करत जा आणि बघा आता काय परिणाम होतो.
चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, शुभरात्री.